मी आपण कधी विचार सोडला नाही आणि भगवाही हातातून कधी सोडलेला नाही, अशी भूमिका उद्धव ठाकरेंनी मांडली आहे. मुंबईतील धारावीमध्ये आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उड्या मारणाऱ्यांचा समाचार घेतला. तसंच मुख्यमंत्री फडणवीसांनाही टोला हाणलाय.
भगव्याचे पाईक काही हो, पण माझा भगवा मी नाही सोडणार. आणि हे सगळे भगव्याचे पाईक तुम्ही सगळे आहात तोपर्यंत मला कसली चिंता नाहीये. अनेक जण जे म्हणतात की यांनी विचार सोडले, त्यांनी विचार सोडले, विचार वगैरे काही सोडलेले नाहीयेत, सोडू शकत नाही. हातात जो भगवा घेतले ते एक सतीचं वाण आहे, एक वसा म्हणून तो घेतलेला आहे आणि तो भगवा हातातनं कदापि सुटणं हे शक्यच नाहीये, अजिबात नाही. हल्ली एक झालेलं आहे की देता की जातो, म्हणजे द्या नाही तर चाललो. अरे जा बाबा, तुला सगळे देऊनही तू जात असशील तर तू आणि तुझं नशीब, जा कुठे जायचं तिकडे. पण तरी देखील तुमच्यासारखे शिवसैनिक ज्यांना मुळामध्ये Shiv Sena कशासाठी स्थापन केली याची जाणीव असलेले शिवसैनिक जोपर्यंत शिवसेनेत आहे तोपर्यंत कोणी किती समोर आला तरी तो Shiv Sena संपवू शकणार नाही, हा आत्मविश्वास मला आहे. मागे पूर्वी एकदा मला असं वाटतं मी आपल्या कार्यक्रमाला आलो होतो, हा दोन वेळा, आणि आजही परत आलेलो आहे. मी पुन्हाही असं नाही बोलणार, पण नेहमी येत राहीन.